Station, 2 BHK, 1 BHK, 1 BHK master bedroom, Khandeshwar station, Mansarovar station, Kharghar bus depot, इतर तसेच तळोजा, कळंबोली, त्याबरोबरच एकदम प्राईम लोकेशन किंवा ज्या ठिकाणी आपण 6 लाख रेट कमी केलेला ते बामणडोंगरी स्टेशनच्या बाजूला, म्हणजे एअरपोर्टच्या अगदी बाजूला असलेल्या ठिकाणी आपण घर जर घेऊ इच्छित असाल किंवा खारकोपरला घर घेऊ इच्छित असाल तर निश्चितपणाने आपण क्लिनिकला आला तर आपण आपल्याला सहकार्य करण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर आपण आत्ता जे ही जी लॉटरी आहे ह्या लॉटरीमध्ये नंतर जे फ्लॅट सिलेक्शनपासून सगळ्या जी प्रोसेस आहे यासाठी सुद्धा आपण क्लिनिक टायमिंगमध्ये मदत करण्याचा प्रयत्न करणार आहोत. याच प्रकारचे किंवा या आणखी माहितीचे व्हिडिओ आपल्याला घर घेण्यासंदर्भात हवे असेल तर निश्चितपणाने आपल्या चॅनलला डॉक्टर दिघे न्यूज या चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करावे आणि आपण अशीच माहिती या चॅनलच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न सातत्याने करणार आहोत. धन्यवाद.